निसर्ग फाउंडेशनच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार संपन्न. निसर्ग फाउंडेशन लेंगरे या नोंदणीकृत सामाजिक संस्थेचे कार्यवाह सांगली जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी संस्थेच्या सर्वसाधारण सभेत नूतन कार्यकारिणी जाहीर केली. या कार्यकारिणीत सल्लागारपदी सुनील शिंदे पाटील, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्राध्यापक संजय ठिगळे, सहकार्यवाहपदी फिरोज शेख, सरचिटणीसपदी निवास कदम, समन्वयकपदी डॉक्टर शिवाजी गुजर, कार्याध्यक्षपदी नवनाथ सगरे यांची निवड करण्यात आली. सर्व नूतन पदाधिकारी यांना खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते निवडपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले की, सामाजिक क्षेत्रात सातत्यानं सक्रिय असलेली निसर्ग फाउंडेशन संस्था ही तालुक्यातील सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करते आहे. संस्थेनं ग्रामीण भागात स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या स्मरणार्थ रुग्णवाहिका सुरू केली आहे. पर्यावरण व स्वच्छ भारत अभियानात संस्थेचं कार्य उल्लेखनीय आहे. आज या संस्थेच्या नूतन पदाधिकारी निवडीमध्ये सामाजिक कामात नेहमी सक्रिय असलेल्या पदाधिकाऱ्यांची निवड केली आहे. ही सर्व मंडळी संस्थेला प्रगतीपथावर पोहोचवतील आणि याच्या माध्यमातून अभिनव उपक्रम व लोकहितार्थ कार्य घडेल असा मला विश्वास आहे. मी एक लोकप्रतिनिधी म्हणून कायम निसर्ग फाउंडेशनच्या मागे भक्कमपणे उभा आहे. यावेळी निसर्ग फाउंडेशनचे सचिव नानासाहेब मंडलिक, उपाध्यक्षा डॉक्टर वैशाली हजारे, अध्यक्ष नितीन चंदन शिवे, युवा नेते प्रकाश बागल, संस्थेचे खजिनदार भगवान जाधव, प्रकल्प संचालक प्रमोद भोसले, सदस्य सूरज मंडले, पूजा चंदन शिवे, जीवन धेंडे, अभि गायगवळे, प्रतीक्षा जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. रिपोर्टर पवन कांबळे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.